हाय एव्हरीवन, मी प्रिया. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता 12 वाजलेत आणि मी जेवण बनवते. ऑलमोस्ट जेवण तर सगळं झालंच आहे माझं आणि आता व्हिडिओ चालू केला आहे आणि जेवणाचं शूट करता आला नाही, कारण रियांशला घेऊन मी जेवण केलं होतं. त्यामुळे रियांशकडे लक्ष आणि जेवणाकडे लक्ष आणि शूटिंग करता येत नाही, त्यामुळे मी काही केलं नाही. आज माझे आई बाबा आणि family सगळे गावावरून येत आहे. तर मला कॉल केला होता त्यांचा की आम्हाला लेट होईल, कारण तुम्हाला माहितीच असेल गणपती सीझनला गाड्या किती लेट असतात आणि त्यात स्पेशल गाडी आहे तर त्यांना 1 वाजणार आहे. तर मला असा फोन आला होता, तर मग त्यांना म्हटलं मी जेवण करते, तुम्ही आरामात या आणि आराम करा, कारण तसंही आई बाबा कधी जेवायला येतच नाही जवळ असल्याकारणाने, फक्त येतात आणि बघून जातात, बाकी जेवणाचं वगैरे कधी होतच नाही. तर आज खूप दिवसांनी माझ्या आई आणि बाबा जेवणार आहेत माझ्या घरी, त्याचा आनंद खूप आहे, कारण माझे आई बाबा एवढं करतात ना माझ्यासाठी, जेव्हापासून रियान झाला आहे ना खूप असं करतात. तर आपण पण थोडंफार केलं की आपल्याला पण खूप आनंद होतो, आपल्याला पण करायला भेटलं की खूप मजा येते आणि वेगळाच आनंद होतो आपल्या मनामध्ये, तसंच आहे. आणि इथे बघा ते येईपर्यंत मी जेवण वगैरे करून झाल्यावर थोडा वेळ होता म्हणून कपडे पण घालून घेतले. कपड्यांचं असं झालं आहे ना काय सांगू, कपडे कुठे घालू हेच समजत नाहीत, पावसामुळे कपडे पण सुकत नाहीत, त्यामुळे इकडे तिकडे अरेंज करावे लागतात सगळे. तर म्हटलं ते आई बाबा येईपर्यंत आहेत ना मी कपड्यांचं सगळं आवरून घेते. आणि रियांश पण होता खेळत, म्हटलं पटकन कपडे घालून घेऊया. तर हे स्टँड घेतलं होतं म्हणून खूप बरं झालं. हे स्टँड आम्ही गेल्या वर्षी ऑनलाईन घेतलं होतं आणि खूप असं त्याच्यामुळे आम्हाला कपड्यांना वगैरे खूप बरं पडतं. म्हणजे रियांशचे जे छोटे छोटे कपडे आहेत ना त्याच्यावर आरामात राहतात आणि त्यामुळे ना कपड्यांना पण जागा होतो थोडाफार. आणि पंख्याखाली आहे ना कपडे सुकून जातात, म्हणजे आपल्याला जर हॉलमध्ये रात्री आम्ही झोपतो हॉलमध्ये तर तिकडे पण घेतलं ना तरी पण कपडे सुकून जातात. आणि थोडेसे असे विंडोमध्ये पण मी घालते कपडे, घरामध्ये पण जागा आहे पण आधीचे कपडे पण ओले आहेत तिकडे मी ते घातलेत आणि इकडे विंडोमध्ये थोडासा जागा आहे आणि तिकडे पण असे कपडे घालून घेते. तसं बघायला गेलं तर विंडो पण खूप लहान आहे, आम्हाला जास्त असा मोठा स्पेस नाही आहे कपडे वगैरे घालायला. गावाला कसं पटकन कपडे सुकतात, तसं आम्ही इकडे कपडे म्हणजे गावाला खूप जागा असतो आणि तिकडे कपडे कसे सकाळी घातले ते संध्याकाळपर्यंत सुकून जातात. मग इकडे तसं होत नाही, कारण हवा एवढी लागत नाही आहे, बाहेर पाऊस आहे खूप, त्याच्यामुळे कपड्यांचं खूप डोंगरच झाला आहे घरामध्ये. तो सगळं आवरून घेतला. कोण आलं रियांश? बाबा. रियांश बाबा किती खुश झाले कारण माझे बाबा आलेत खूप दिवसांनी, म्हणजे जवळजवळ 8 दिवस झाले असतील की बाबा गावी गेले होते. त्या कारणाने तो खूप शोधत होता, मला म्हणत होता सारखा मामाकडे चल मामाकडे चल, पण मी त्याला सांगत होती की आई बाबा नाही आहेत घरी आणि आईबाबांची एवढी सवय झाली आणि त्यांना जवळ असल्या कारणाने, आणि त्याला पण खूप मजा येते आणि त्यांना पण खूप बरं वाटतं. आणि बघ किती हॅप्पी झाला आहे तो.
आणि माझी आई पण आली आहे. आईला बघून तर अजूनच हॅप्पी झालं आहे, कारण काय ना आईला पण तो खूप असं मिस करत होता. म्हणजे मला असं वाटत होतं की तो ना माझा हात पकडून आहे ना बाहेर घेऊन जायचा आणि माझ्या आईच्या घरीपर्यंत मला असं ओढत ओढत घेऊन जायचा. आणि तुम्हाला सांगायचं राहिलं की आई आहे ना माझ्या बिल्डिंगमध्ये राहते, पण वरच्या फ्लोअरवरती राहते आणि मी खालच्या फ्लोअरमध्ये, त्यामुळे त्यालाही घर माहिती आहे कुठे आहे. पण तो पण तिकडे पण मला हात धरून घेऊन जायचा. आणि मामा पण आला आहे, म्हणजे माझा मोठा भाऊ. छोटा भाऊ तर आला नाही, तो घरीच आहे, खूप दमला होता आणि त्याची तब्येत पण ठीक नाही. तर मग आईला बोलला तू घेऊन ये येताना जेवण. आणि तो मस्त असं खेळत होता आणि त्याला खूप मजा आली होती. छान अशा गप्पा गोष्टी पण झाल्या. म्हणजे गावाला काय झालं, गावाची जी कुतूहल असते ना आमच्या मनामध्ये, ती मी सगळी असं विचारून विचारून त्यांच्याकडून काढून घेत होती. गावाला गणपती कसं झाले काय, नंतर छान असं जेवण केलं. मला पण खूप मस्त वाटलं आणि मला खूप बरं वाटलं, कारण बाबा आणि आई आणि सगळे जेवले. दुपारच्या टायमाला आई बाबा गेले होते, भांडी वगैरे घासली, रियांश पण झोपला होता आणि गॅलरीमध्ये आले होते. आणि छान असं गॅलरीमध्ये व्ह्यू दिसत होता म्हणून तुम्हाला मी शेअर केला. मी तसंही खूप मोठी गॅलरी नाही, पण मला आनंद होतो तर तुमच्या पुढे पण शेअर करावा वाटला म्हणून केला. आणि मला थोडं आहे ना इकडे आहे ना खूप असे जे जुने पेपर्स वगैरे होते ना ते खूप झाले होते कपाटामध्ये, ते सगळे काढून घेतले आणि एक्स्ट्राच्या ज्या पेपर होते ते बाजूला काढले. एक्स्ट्राचे पेपर म्हणजे काय माहिती आहे, जे आपण जे कॉपी वगैरे म्हणजे झेरॉक्स वगैरे करून ठेवले असतात ना एक्स्ट्राचे पेपर, किंवा जे नको होते ते पेपर सगळे असे होते खूप दिवसापासून पडलेले, फाईल्स होत्या. माझे रियांश जन्माच्या आधी म्हणजे जे रिपोर्ट मी प्रेग्नेंट होते तेव्हाचे रिपोर्ट वगैरे, आणि ते मी खूप खूप जपून जपून ठेवले होते. आणि आता म्हटलं ते काही गरज नाही, कारण रियांश पण 2 वर्षाचं झालं आहे, तर ते सगळं असं सेपरेट केलं. आणि मला एक सवय आहे, म्हणजे मी पिशवीमध्ये जे भरून ठेवते आणि तसंच राहतं माझं. ते बघितलं काय काय आहे पिशवीमध्ये, तर असं सगळं बॉटल्स वगैरे पण होते, औषधच्या पॉकेट्स वगैरे होते, ते सगळे सेपरेट केले. कपाटामध्ये पण अजून 2 पिशव्या होत्या आणि माझी जी बॅग होती ती पण बघितली, तर असं काही खूप काही भेटलं. पिशव्या वगैरे होत्या त्या घडे करून व्यवस्थित ठेवल्या आणि माझे पेपर्स वगैरे होते ते वेगळे केले, जे नको होते ते बाजूला काढले. आणि आहे ना इथे आहे ना म्हणजे सगळे फोटो वगैरे पण असेच पडले होते, ज्या त्या दिवशी आम्ही शोधत होतो तर सगळं इकडचं तिकडं झालं होतं. ते पण म्हटलं व्यवस्थित करून घेऊया, कारण घाई होते. कधी काय होतं माहिती आहे, अचानक कोण आलं आणि आमच्याकडे काय मागितलं ना, म्हणजे मला त्या दिवशी फॉर्म भरायचा होता, तर रियांशच्या बाबांना मी ना फोटो दिले सकाळी सकाळी शोधून ऑफिसला गेले तेव्हा, तर तेव्हा रियांश जागा होता. तर मग आता हे काय मग तसंच ठेवून दिलं होतं पटकन, त्यामुळे असं इकडं तिकडं झालं होतं. तर ते आधी म्हटलं क्लिअर करूया आणि जे मग वाचून वाचून सगळं क्लिअर केलं. आणि रियांच्या बाबांचे जे पेपर होते ते ठेवून दिले होते, कारण त्यांना विचारून मला फेकावे लागतात. इथे आहे ना मला जे पेपर हवे होते ते असे सगळे घडी करून मी ना या पॉकेटमध्ये भरून ठेवले, जेणेकरून आपल्याला परत लागतील ते झेरॉक्स वगैरे होते.
एकदा सगळा पसारा झाल्यावर माझं डोकंच चालत नव्हतं मी काय करू. आणि असंच होतं माझं कधी पण. मी एक्स्ट्राची जी कामं करते ना ती कशी माहिती आहे, रियांश पण झोपलेला असतो आणि कधी उठेल सांगता येत नाही. त्यामुळे खूप घाईगडबडीत सगळं करायचं असतं मला तेवढ्या वेळेतच, कारण 1-2 तासच झोपतो तो, जास्त काही झोपत नाही. 1-2 तास पण खूपच झाले माझ्यासाठी. आणि तेवढे जरी भेटले ना तरी मी काहीतरी एक्स्ट्राचे कामं करून घेते आणि आरामही करते. तसं आराम पण आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि गृहिणीला प्रत्येकाने आराम केलाच पाहिजे, कारण आपला चेहरा हसरा असेल ना तर घरातील प्रत्येक क्षण आनंदात जातो. म्हणूनच थोडा आराम, थोडं काम हाच खरा गृहिणीचा बॅलन्स आहे आणि तो तसाच ठेवला पाहिजे. नाहीतर आपण थकलो तर मग आपली कामं करायला पण आपल्याला तेवढा उत्साह येत नाही आणि आपलं घरही आनंदी राहत नाही. आणि प्रत्येक गृहिणीला थोडा तरी वेळ आपल्यासाठी दिलाच पाहिजे. मग ते पुस्तक वाचणं असो किंवा TV बघणं असो किंवा स्वतःसाठी सेल्फ केअरसाठी टाईम किंवा थोडा आरामात झोपणं दुपारचं, हे केलंच पाहिजे. त्या आणि बघा ना इथे आहे ना मला बघा इथं पॉकेट भेटलं होतं, ते खूप माहीत नाही रियांच्या बाबांनीच वाटतं आणून ठेवलं होतं. आणि खूप दिवसाचे असं म्हणजे त्यांनी कलेक्शन केलं होतं. म्हणजे त्याच्यामध्ये ना कॉईन होते जे काही 25 पैसे, 50 पैसे, 10 पैसे आणि खूप जुने असे कॉईन्स होते. तर तुम्हाला माहीत असतील का काय माहिती, मला तर 25 पैसे मी तेव्हा तर यूज केलेच नव्हते. तर त्यांना दाखवेन मी घरी आल्यावरती, तर तेही खुश होतील. नाण्यांची किंमत पैशात मोजली जाते, पण खरी किंमत त्यातल्या आठवणीमध्ये असते. किती पिढ्या गेल्या या नाण्यावरून, कोणाच्या हातात असतील तर, कुठल्या काळात वापरले असतील तर, याचं काहीतरी आकर्षण वेगळंच आहे. आणि तुम्ही जर वापरले असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे जे काही आधीच्या काळातील लोकं आहेत त्यांनी वापरले असतील कदाचित. त्याच्यानंतर मी पूर्ण ड्रॉवर वगैरे काढून आहे ना ते पण क्लीन केलं. तसं हे खूप असं मला वेळ भेटेल तेव्हाच काढते आणि खूप दिवस झाले हे काही मी केलं नव्हतं. बाकी तर सगळी साफसफाई वेळोवेळी होते, पण ही साफसफाई ना करायची करायची करून असं राहूनच जाते. थोडे म्हटलं आज करूनच घेऊया आणि आपण मनाशी पक्का केला की आपलं कामही होऊन जातं. तसं मी सकाळी म्हटलं होतं की आपल्याला वेळ भेटेल तेव्हा आपण हे सगळं काढूया आणि बघूया काय हवे ते ठेवूया, नको ते बाजूला काढून ठेवूया. तर असं ड्रॉवर पण क्लीन करून घेतला आणि त्याच्यामध्ये ज्या हव्या वस्तू म्हणजे चाव्या असतात आमच्या किंवा काही असतात ते आम्ही सगळं असं ठेवून दिल्या आणि इकडे सगळं असं लावून ठेवलं. आणि हा कचरा आहे ना मी जमा करून पिशवीत बांधून ठेवणार आहे, कारण आमच्याकडे आहे ना कचरेवाली नाही ना बुधवारची येते. म्हणजे सुका कचरा असतो ना तो वेगळा असतो आमच्याकडे आणि ओला कचरा वेगळा असतो. तो बुधवारच्या दिवशी सुका कचरा असतो आणि संडेच्या दिवशी असतो. तर मला असं हे बांधून ठेवावं लागेल, तर मी तसं बांधून ठेवलं आणि रियांच्या बाबांनाही दाखवीन काय पेपर वगैरे आहेत की नको आहेत ते विचारेन त्यांना आणि मग डिस्कार्ड करेन. आजचा दिवस खूप छान गेला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर कमेंट, लाईक आणि शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.